शाहूवाडी तालुक्यातील परळी इथल्या जमिनीतून बॉक्साईट काढण्याच्या परवान्यासाठी मल्हार मिनरल्स कंपनीनं अर्ज केलाय. एका वर्षात एक लाख पस्तीस हजार टन बॉक्साईट काढण्यात येणार आहे. या प्रकल्पाला विरोध आणि समर्थन होत आहे. या पार्श्वभूमीवर आज जनसुनावणी घेण्यात आली. शाहूवाडी तालुक्यातील परळी इथं गौण खनिज उत्खनन करण्यास काही स्थानिक नागरिकांनी विरोध केलाय. पर्यावरणाचं नुकसान होईल आणि वन्य प्राण्यांचा अधिवास नष्ट होईल असा त्यांचा दावा आहे. त्यामुळे रोजगार उपलब्ध होणार असल्यानं बॉक्साईट उत्खननाला परवानगी द्यावी असंही काही जणांचं म्हणणं आहे. श्री मल्हार मिनरल्स कंपनीकडून उत्खननासाठी परवानगी मागण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आज अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, प्रांताधिकारी समीर शिंगटे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे निखिल घरात, व्ही व्ही किल्लेदार यांच्या उपस्थितीत जनसुनावणी झाली. दोन्ही बाजूंकडून रोखठोक भूमिका मांडल्या गेल्या. कंपनीचे भागीदार युवराज पाटील, बाजीराव सावरे यांनी रोजगार निर्मितीसाठी हा प्रकल्प आवश्यक असल्याचं सांगितलं. मिळणाऱ्या महसुलातून विकास कामं मार्गी लागतील, त्याशिवाय स्थानिक तरुणांना काम मिळेल असं त्यांचं म्हणणं होतं. सामाजिक आणि पर्यावरणप्रेमी नागरिकांनी या प्रकल्पाला विरोध दर्शवलाय. सरपंच शुभांगी कांबळे, वंदना खोत, रामभाऊ परळीकर, महिपती खोत, आप्पा वडिंकर, पांडुरंग लावंगरे, पांडुरंग जाधव, कृष्णा लावंगरे, दाजी चौगुले, संजय खोत, संतोष पाटील, अवधूत जानकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान प्रकरण संवेदनशील असल्यानं पोलीस उपाधीक्षक अप्पासो पवार, पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवला होता.